नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली आहे. सहाशे वीस पदं आहेत. अकरा मेपर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत आहे. यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे स्टाफ नर्स किंवा nurse midwife G N M एकशे एकतीस पदं आहेत. या पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर बी एस सी नर्सिंग किंवा बारावीनंतर नर्सिंगमधला डिप्लोमा झालेला पाहिजे. यासोबतच सरकारी, निमसरकारी किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून दोन वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. ओपन कॅटेगरीमध्ये अडोतीस वर्षापर्यंत, ओपन सोडून बाकी सगळ्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. सरळ सेवा आहे, एकच परीक्षा आपल्याला द्यायची आहे. शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी आहेत. यामध्ये दहा प्रश्न मराठी, दहा प्रश्न इंग्रजी, दहा प्रश्न सामान्य ज्ञान, दहा प्रश्न बुद्धिमापन चाचणी आणि साठ प्रश्न संबंधित विषयाचे असणार आहेत. दोनशे मार्कांचा पेपर, पेपर सोडवायला दोन तासाचा कालावधी मिळणार आहे. यासाठी इग्नाइट अकॅडमीची नॉन टेक्निकलची बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.